ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज एमआयडीसी मधील रस्त्याचा मार्ग मोकळा, पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे. एमआयडीसी मिरज येथे तीनशे उद्योग कार्यरत असून त्यामध्ये दहा हजार लोकांना रोजगार मिळत आहे. सुमारे पंधरा हजार कोटीची उलाढाल असून चाळीस कोटी दोन लाख अकरा हजार नऊशे रुपये अंदाजपत्रकास मान्यता मिळाली. P S P high power कमिटीची बैठक महाराष्ट्राचे मुख्य सचिव नितीन करीर व दीपेंद्र सिंग कुशवाह विकास आयुक्त यांच्या उपस्थितीत पार पडली. त्यामुळे एमआयडीसी मधील रस्त्याचा मार्ग मोकळा झाला आहे, अशी माहिती आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये मिरज मतदारसंघातील मिरज तालुक्यातील सात धडक उपसा सिंचन योजनेचा समावेश म्हैसाळ उपसा सिंचन योजनेत केला. पोलीस पाटील यांना सहा हजार पाचशे वरून पंधरा हजार इतके मानधन केलं आहे. आशा सेविकांना राज्य शासनाकडून पाच हजार रुपये मानधनामध्ये वाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून दिली आहे. टेंभू ताकारी म्हैसाळ या योजना प्रकल्प क्षेत्रामध्ये झालेली वाढ व संभाव्य दुष्काळग्रस्त परिस्थिती पाहता विद्युत निर्मितीकरिता एकतीस पूर्णांक पन्नास टी एम सी पाणी उर्वरित अकरा पूर्णांक पाच टी एम सी पाणी विद्युत निर्मितीसाठी न वापरता सांगली जिल्ह्याच्या कृषी क्षेत्राकडील क्षेत्रासाठी सिंचनासाठी व पिण्याच्या पाण्यासाठी उपलब्ध करून दिले आहेत. यामुळे म्हैसाळ, नरवाड, बेडग, वड्डी, मालगाव, टाकळी, बोलवाड या पूर्व भागातील शेतकरी वर्गाला दिलासा मिळणार आहे. तर मिरजेतील एम I D सीमध्ये औद्योगिक पायाभूत सुविधांची निर्मिती व विकासाच्या योजनेअंतर्गत M I D C Miraj क्षेत्रातील रस्ते दुरुस्तीबाबतचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता.
विशेष बै विशेष मंत्रिमंडळाची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय केला. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी दोन हजार दोनशे चाळीस कोटी रुपये ह्या जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळणार हे डिक्लेअर केलं. या प्रकल्पात तीन हजार दोनशे कोटी रुपयाचा असून तीस टक्के म्हणजेच नऊशे साठ कोटी रुपये राज्य शासन त्यात उपलब्ध करून देणार, तीस टक्के म्हटल्याप्रमाणे. या प्रकल्पामुळे कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळ भागांना आपल्याला वापरता येईल. त्यामुळे आपल्याला दुष्काळ भाग बराच कंट्रोलमध्ये आणता येईल. ह्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आपण राबवतोय. पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी जी I S औद्योगिक माहिती प्रणाली तर प्रत्येक ठिकाणी उभारण्यात येईल, त्यासाठी पण खर्च केला आहे. या या प्रकरणात या प्रकल्पाची अंमलबजावणी ही राबवण्यासाठी जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे दिली आहे. हा निर्णय परवाच्या कॅबिनेटमध्ये झाला. सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यात सात धडक योजना सिंचन योजनेचा समावेश म्हैसाळ उपसा सिंचनमध्ये करायचा हा कितीतरी वर्षापासून लोकांची मागणी होती. कारण एका गावामध्ये अर्धं गाव पाणी म्हैसाळचं पिते आणि अर्धं गाव पाणी पिऊ शकत नाही, कारण धडक योजनेमध्ये आल्यामुळं. त्यामुळं बाजूला पाणी गेलं तर त्या दुसऱ्या शेताला पाणी मिळत नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून धडक योजनेतलं पाणी आम्हाला मिळावं यासाठी शेतकऱ्यांनी मोठे पंधरा दहा वर्ष प्रयत्न करत होते, पण त्याचाही त्याचाही निर्णय त्याचाही निर्णय आज शासनाने केला. त्यामध्ये म्हैसाळ असेल, नरवाड असेल, बेडग असेल, बोलवाड असेल, टाकले असेल, मालगाव असेल आणि वड्डी असेल, त्या टोटल ह्या सात गावाच्या धडक योजनेचा आज उठाव केला आणि त्याला म्हैसाळच्या अंडर कक्षेमध्ये घेतलं गेलं. त्यामध्ये दोन हजार सहाशे सत्तर हेक्टर शेती हे ओलीखाली येणार आहे, हे आपल्याला सांगायला मला खूप अभिमान वाटतो. पोलीस पाटलांची एक खूप मागणी होती की पोलीस पाटील आहोत आम्ही, गावची जिम्मेदारी आम्ही करतो, सगळं करतो, पण आमचा पगार सहा हजार रुपये, तर आमचा पगार वाढवावा. पण शासनानं त्यांचा पगार पंधरा हजार रुपये केला, त्याचे निर्णय त्या शासनाने घेतला. अशा सेविकांना राज्य शासनाकडून पाच हजार रुपये मानधनाची वाढ त्यांची त्यांची आपण त्यांना वाढ केली, तर त्या पद्धतीनं दोन हजार तेवीसपासून ती देण्यात येईल. ती वाढ इफेक्ट फ्रॉम दोन हजार तेवीस तेव्हापासून ती देते. त्यामध्ये मे जून जुलैपर्यंत जुलैपर्यंत पाऊस येतो. जुलैपर्यंत पाऊस येत असताना जो आपल्याकडं कोयनेमध्ये आणि वारणामध्ये जो स्टोअर टँक पाण्याचा साठा आहे, तो साठा जी उपलब्ध आहे त्या उपलब्धीमध्ये आपल्याला प्लॅन तयार करून त्या प्लॅन तयार करून आपल्याला हे पाणी आपल्याला टिकवायचं आहे. त्यासाठी पण जर नाही पाणी टिकलं तर आम्ही देवेंद्र भाऊंना, ते मंत्री आहेत, देवेंद्र भाऊंना आम्ही विनंती केली, जर हे पाणी कमात पडत असेल तर अकरा टक्के जे विजेसाठी आपण पाणी वापरणार आहात ते पाणी आपण वीज विकत घेऊ शकतो, पण पाणी विकत घेऊ शकत नाही आहे. तर हे अकरा टक्के जे पाणी आहे, टी एम सी अकरा टी एम सी पाणी आहे, हे पाणी आम्हाला शेतीला आणि आम्हाला हे ताबडतोब ते सोडण्यात यावं, याचाही मान्यता आम्ही ताबडतोब देऊ असं मला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. दुसरं नियोजनमधून दंडोबा डोंगराला आम्ही सात कोटी एकोणसाठ लाख रुपये दिले. त्याची मान्यता नागपूरहून मिळते आपल्या, त्या फॉरेस्टचं ऑफिस नागपूरला आहे, तर त्याची मान्यता चार कोटी सत्तर लाखाची मान्यता, तांत्रिक मान्यता आम्हाला उपलब्ध झाली काल. त्यामुळे दंडोबा डोंगराचं वरती काम करायला सुशोभीत करण्यासाठी आणि ते मोठं पर्यटन चांगलं करण्यासाठी आपल्याला ताबडतोब त्याचा फायदा होईल ह्या दृष्टिकोनातून तोही आपल्याला ती मान्यता मिळालेली आहे. तासगाव तालुक्यातलं पेडगाव आहे, त्या पेडगावमध्ये एक गाव ते पर्यटन क्षेत्र केलेले आहे. पर्यटनच्या सुविधा तिथं झालेल्या आहेत बऱ्याच, पण अपुऱ्या सुविधा त्या पूर्ण करण्यासाठी त्यामध्ये साहसी खेळ आणि यंत्रणा उभा करण्यासाठी एक कोटी एकोणतीस लाखची शासनाला मान्यता ती पण आपल्याला त्याच्याकडून मंजुरी शासन स्तरावर आपल्याला मिळालेली आहे. एक विषय होता की अहमदनगरचं नाव बदला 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 आणि त्याचं नाव काही धनगर समाजाच्या प्रमुखांचं काही नेत्यांचं कार्यकर्त्यांची मागणी होती की पुण्यश्लोक पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर आपण तिथं नाव द्यावं, तर त्यालाही आपण महिला कॅबिनेटमध्ये मान्यता दिली आणि अहमदनगर शहरास पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे नाव देण्याचं ठरलं गेलं, कॅबिनेटला मंजुरी मिळाली गेली.
मिरज ना, मिरज एम I D सीमध्ये बऱ्याच वर्षापासून तिथल्या उद्योगांची तक्रार होती की आमचे पैसे नगरपालिका टॅक्स कापून घेते पण आमचा विकास करत नाही आहे. त्यामुळं नगरपालिकेचे आयुक्त असतील आणि कलेक्टर ऑफिस असेल, मी असेल आणि एम I D सीचे लोक असतील आणि उद्योगातले प्रमुख त्यांचे असोसिएशन लोक, आम्ही एक बैठक केली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही प्लॅन तयार केला की हे रस्ते करण्यासाठी आपल्याला काय करण्यासाठी, तर त्यासाठी जी यंत्रणा आपल्याकडे मुंबईमध्ये पॉवर कमिटी, कुठली कमिटी ती हाय पॉवर कमिटीकडे आम्ही तो प्रस्ताव टाकला आणि काल तो हाय पॉवर कमिटीला आपल्याला तो प्रस्ताव मंजूर केला. त्याचे चाळीस कोटी आहेत, त्यातले पंचवीस टक्के हे आपण भरायचे आहेत, उद्योगाने भरायचे आहेत. आम्ही तो प्रस्ताव असा मांडला की जे पैसे उद्योगाचे कापून घेतलेले आपण महानगरपालिकेचे ते पैसे आपण धरा, उरलेले पैसे थोडे डी पी सीमधून देऊ आणि पंचवीस टक्के पैसे भरून हे चाळीस कोटी रुपये आपण आणून आपण एम I D सीचे रस्ते आपण ते पुरे करणार, त्याला मान्यता मिळाली. असेल आपलं सोमेश्वर असेल, तुंग हनुमान मंदिर असेल, तर याचे प्रस्ताव आम्ही टाकले, पण आता स्टेप बाय स्टेप यायला लागले. पण आज आनंदाची गोष्ट आहे, खटावचं सोमेश्वर मंदिराला ब गटात घेऊन तीर्थक्षेत्रामध्ये घेऊन त्याला दोन कोटी रुपये आज शासनाचं पत्र आपल्याकडे आलेलं आहे. त्यामुळं खटावचे लोक पण खुश झाले, मगाशी सगळे लोक आले, अभिनंदन केलं सगळ्यांचं, आपल्यासमोर गोष्टी झाल्या. तर ह्या दृष्टिकोनातून ह्या विकासासाठी, जिल्ह्यामध्ये सगळ्या विकासासाठी पैसा उपलब्ध करणार हे शासन नाही आहे. हे शासन जनतेबरोबर आहे, शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, गोरगरिबांच्या बरोबर आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि अजितदादा असतील आणि वरती अमित शहा असतील किंवा आपले पंतप्रधान देवेंद्र मोदी साहेब असतील, त्यांचं मी सगळ्या जनतेच्या वतीनं.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.